नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यांनाही वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेऊ देण्याच्या मागणीवर आज होणार सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. मराठवाडा आणि विदर्भातल्या 4000 गावांसाठी एकात्मिक विकास आराखड्यामार्फत 4000 कोटी रुपयांचा प्रस्ताव जागतिक बँकेकडे सादर. उत्तराखंडमध्ये राजकीय हालचालींना वेग. उद्याच्या विश्वासमतापूर्वी आज माजी मुख्यमंत्री हरीश रावत यांची होणार चौकशी. आणि उज्जैनमध्ये आज शाही स्नानाचं दुसरं पर्व, अक्षय्य तृतीयेनिमित्त कुंभमेळ्यात भाविकांची गर्दी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. वैद्यकीय, दंतवैद्यकीय आणि औषध निर्माण अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा अर्थात सीईटी घेऊ द्यावी या राज्यांच्या मागणीवरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी 1 मे रोजी झालेली केंद्रीय प्रवेश परीक्षा अर्थात नीट ही परीक्षा दिली आहे त्यांना 24 जुलै रोजी होणारी नीट परीक्षा पुन्हा देता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं याआधीच स्पष्ट केलं आहे. राज्यातल्या दुष्काळावर कायमस्वरूपी मात करण्यासाठी जागतिक बँकेच्या सहाय्यानं उपाययोजना करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. मराठवाडा आणि अमरावती विभागातल्या 4000 गावांसाठी पिण्याच्या पाण्याचं नियोजन, ठिबक सिंचन, बाजारपेठांची उपलब्धता याचा एकात्मिक आराखडा तयार करण्यात आला आहे. तो मंजुरीसाठी कृषी मंत्रालयाकडे सादर केला असून त्यांच्यामार्फत 4000 कोटी रुपयांचा प्रस्ताव जागतिक बँकेकडे सादर करण्यात आला आहे असं मुख्यमंत्र्यांनी अमरावतीमध्ये काल एका कार्यक्रमात सांगितलं. दरम्यान पानमळ्यांचा पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या बारी समाजाच्या व्यवसायाला चालना मिळावी म्हणून राज्य सरकार पानमळ्यांच्या संदर्भामध्ये संशोधन केंद्र स्थापन करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अमरावती जिल्ह्यातल्या शिरसगाव कसबा इथं महाराष्ट्र बारी सेवा संघातर्फे घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार तसंच प्रज्ञाशोध पुरस्कारांचं वितरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यामध्ये पाणी वाटपासाठी जलप्राधिकरण नियुक्त केलं असलं तरी राजकीय हस्तक्षेपाशिवाय ते काहीच करत नसल्याची खंत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. ते औसा इथं काँग्रेस पक्षातर्फे आयोजित दुष्काळ परिषदेनिमित्त लातूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्य शासनानं पाणी वाटप प्राधिकरण सक्षम करून प्रत्येकास पाण्याचा हक्क मिळेल याकडे लक्ष द्यायला हवं असं त्यांनी सांगितलं.
यावेळी बोलताना त्यांनी राज्य शासन दुष्काळाबाबत गंभीर नाही असा आरोप करत दुष्काळग्रस्तांना तातडीची मदत आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी कर्जमाफी हाच पर्याय असल्याचं मतही व्यक्त केलं. उत्तराखंडमध्ये उद्या होणाऱ्या विश्वासमत चाचणीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय हालचालींना वेग आला आहे. एका स्टिंग प्रकरणी मुख्यमंत्री हरीश रावत यांची केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सीबीआय आज चौकशी करणार आहे. काँग्रेसच्या 9 बंडखोर आमदारांबाबत आज उत्तराखंड उच्च न्यायालयात सुनावणीही होत आहे. उद्या होणाऱ्या विश्वासमत चाचणीच्या पार्श्वभूमीवरती भाजप आणि काँग्रेसनं व्हीप जारी केलाय. विधानसभेत विश्वासदर्शक ठराव मांडण्यासाठी उद्या 2 तासांसाठी राष्ट्रपती राजवट शिथिल केली जाईल. दरम्यान उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवट लागू असल्यानं राज्याचा अर्थसंकल्प आज संसदेमध्ये मांडण्यात येईल. तामिळनाडू, केरळ आणि पुद्दुचेरीमध्ये सध्या निवडणूक प्रचाराला वेग आलाय. येत्या 16 तारखेला विधानसभेचं मतदान इथं होत आहे. त्यासाठी आज भाजपा अध्यक्ष अमित शहा तामिळनाडूमध्ये तर काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी केरळमध्ये प्रचारसभांना उपस्थित राहणार आहेत. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तामिळनाडूमध्ये प्रचारसभेला हजेरी लावली. मध्य प्रदेशातल्या उज्जैन इथं सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात आज दुसरं शाही स्नान होत आहे. विविध आखाडे आणि लोकांना शाही स्नानाची पर्वणी साधता यावी यासाठी सर्व स्नानांची वेळ 2 तासांनी वाढवण्यात आली आहे. आजच्या अक्षय्य तृतीयेनिमित्त शाही स्नानासाठी लाखो भाविक उज्जैनमध्ये दाखल झाले आहेत. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेली अक्षय्य तृतीया विविध प्रांतामध्ये विविध परंपरांनी साजरी केली जाते. आजच्या दिवशीच त्रेतायुगाला प्रारंभ झाला असं म्हणतात. भगवान परशुरामांची जयंती आज साजरी केली जाते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरच केदारनाथ, बद्रीनाथ तसंच चारधाम मंदिरं भाविकांसाठी खुली केली जातात. अक्षय्य म्हणजेच कायमस्वरूपी. या दिवशी सोनं, चांदी आणि स्थावर संपत्तीची खरेदी केली तर त्यात नेहमी वाढ होत राहते असा विश्वास आहे. आजच्या दिवशी शुभकार्य करण्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नसते.
पश्चिम बंगाल, ओदिशा, दक्षिण भारत, राजस्थान आदी ठिकाणी अखातीज किंवा युगादी या नावानं अक्षय तृतीया साजरी केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अक्षय तृतीयेनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावर्षी पीक पाणी उत्तम राहो तसंच सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी कायम राहो असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. भंडाऱ्यामध्ये अंभोरा नदीचं पाणी मोठ्या प्रमाणावर प्रदूषित झाल्यानं स्थानिक आणि पर्यटकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. यासाठी कारणीभूत असलेली इकॉर्निया वनस्पती नष्ट करण्याची मागणी म्हणूनच पुढे येते.
अंभोरा तीर्थक्षेत्र असल्यामुळे आणि वैनगंगा, आम आणि कन्हान या तीन नद्यांचा संगम इथं असल्यामुळे भाविक आणि पर्यटक मोठ्या प्रमाणावर इथं येत असतात. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं भाविकांच्या राहण्यासाठी सोयी सुविधा देखील इथं उपलब्ध केलेल्या आहेत. निसर्गरम्य असं हे पर्यटन स्थळ असून या भागात इकॉर्निया ही वनस्पती मोठ्या प्रमाणावर तयार झालेली आहे, ज्यामुळे या नदीचं पाणी प्रदूषित झालं असून पिण्यासाठी सुद्धा वापरता येत नाही.
जे बाहेरून लोक येतात त्यांना ते आंघोळीसाठी पाणी हा पिण्यासाठी पाणी योग्य नाही आहे. तर आम्ही आंबोरा देवस्थान मार्फत बोर केलेला आहे. त्या बोरचं पाणी आम्ही आलेल्या भाविकांना पिण्याकरिता देत आहोत.
तो जहां पे भी इस तरह से इकोनिया वाटर हाइसिंथ फैला है, वहां पे दो चीजें तो कंफर्म है कि कहीं ना कहीं से सीवेज थोड़ा बहुत इसमें आया है जिसमें नाइट्रोजन फास्फोरस होगा, ये इतना पनपा है और इसमें मॉस्किटो और इंसेक्ट्स बहुत ज्यादा होंगे और ये पानी किसी लायक नहीं बचता।
नावाड्यांना या इकॉर्निया वनस्पतीला बाजूला सारून समोर जावं लागतं. या वनस्पतीमुळे मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती झालेली आहे. जिथं पाणी स्थिर आहे तिथं ही वनस्पती मोठ्या प्रमाणात तयार झाली असून या वनस्पतीमुळे पाणी दूषित असल्यामुळे कुणीही इथं आंघोळ करत नाही. आंघोळ केली तर त्याच्या शरीराला खाज येत असते. प्रशासनानं या इकॉर्निया वनस्पतीला नष्ट करावं आणि पाणी शुद्ध करावं अशी मागणी परिसरातले नागरिक आणि भाविक करतायत.
जागतिक मातृदिनाचं औचित्य साधत मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आई आणि मुलगी यांचा काल प्रेरणा पुरस्कारानं गौरव करण्यात आला. आई आणि मुलगी यांचं जन्मजन्मांतरीचं तरल नातं असतं या सूत्रानुसार प्रेरणा पुरस्कार सोहळ्यामध्ये मुलगी आईचा गौरव करते असं दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना सांगितलं. अभिनेत्री उर्मिला कानेटकर आणि तिची आई ॲडव्होकेट निलिमा कानेटकर यांना प्रेरणा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
गायिका राधा मंगेशकर आणि भारती मंगेशकर, लेखिका मनाली कुलकर्णी आणि स्मिता कुलकर्णी, अभिनेत्री सखी गोखले आणि शुभांगी गोखले, कथ्थक नृत्यांगना अदिती नाडगौडा आणि रेखा नाडगौडा, पोलीस इन्स्पेक्टर कल्पना जगताप गाडेकर आणि रोहिणी जगताप, मेजर डॉक्टर आश्लेषा तावडे केळकर आणि त्यांची आई अदिती तावडे या प्रेरणा पुरस्काराच्या मानकरी ठरल्या. पाणी टंचाईच्या झळा माणसांसोबतच पाळीव आणि वन्य प्राण्यांनाही बसत आहेत. या परिस्थितीत यवतमाळ वनविभागातले पाणवठे वन्य प्राण्यांसाठी खरोखरच वरदान ठरत आहेत.
यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात घनदाट जंगलं असून जंगलात मोठ्या प्रमाणात रोही, हरण, रानडुक्कर, लांडगे, कोल्हे, मोर, वाघ आहेत. मात्र दरवर्षीच एप्रिल मे महिन्यात जंगलातील पाणवठे, तलाव, नदी नाले कोरडे होऊन जातात. झाडे निष्पर्ण होतात. साहजिकच वन्य प्राण्यांना या टंचाईची झळ बसते. परिणामी तहान लागून व्याकुळ झालेले हे प्राणी पाण्याच्या शोधात गावाकडे धाव घेतात. यातून गावकऱ्यांचा आणि या प्राण्यांचा संघर्ष होतो. असं काहीही होऊ नये म्हणून यवतमाळ वन विभागाने विशेष लक्ष देऊन वनकर्मचाऱ्यांना जंगलात असलेल्या पाणवठ्यांचं संरक्षण करणं, लहान जलस्रोतांचा विस्तार करणं असे उपक्रम राबवणं सुरू केलं. परिणामी जंगलातील अनेक पाणवठे आज वन्य प्राण्यांना वरदान ठरत आहेत.
की आज जर समजा आपल्या जंगलात जर पाणी नसलं तर त्यांना पाणी प्यायला कुठे ना कुठे जावं लागेल आणि हे जर समजा ते आपल्या जंगलाच्या बाहेर गेले तर त्यांना कुठेतरी ॲक्सिडेंट होईल, कुठेतरी इजा होईल किंवा कुठेतरी एखादे कुत्रे वगैरे मागं लागतील, त्याच्यामुळे काही होईल. हे न करता, हे न होण्यासाठी मग जंगलात आम्ही पाणी शोधले आणि हा एक साधा आम्ही नैसर्गिक पाणवठा तयार केला.
यवतमाळ वन विभागाअंतर्गत आर्णी वन परिक्षेत्रातील अनेक पाणवठ्यांवर रोही, हरण, मोर असे अनेक प्राणी, पक्षी मनसोक्त पाणी पिताना दिसून येत आहेत. एप्रिल आणि मे सारख्या 44 डिग्री तापमान असलेल्या उष्ण महिन्यात हे जलस्रोत, हे पाणवठे या प्राण्यांना एक प्रकारे अमृतसागर ठरत आहे. जंगलाशेजारी असलेल्या गावातील रहिवाशांनीही हे प्राणी जगले पाहिजे म्हणून योग्य ती खबरदारी घेतल्यास निसर्गाचा समतोल राखण्यास मदत होईल. इथला प्रत्येक जीव सृष्टीचक्राचा एक घटक आहे याचा विचार सर्वांनी करावा एवढीच अपेक्षा.
देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी वित्त मंत्रालयाचा महसूल विभाग प्रयत्नशील आहे. त्यासाठी रोजगार निर्मिती, छोटे करदाते, लघु आणि मध्यम उद्योग तसंच व्यावसायिकांना कर सवलतीसारख्या योजना मोठ्या प्रमाणावर राबवल्या जात आहेत. छोट्या उद्योजकांना पूर्वानुमानावर आधारित कर प्रणालीची मर्यादा आधीच्या 50 लाख रुपयांवरून वाढवून 2 कोटी रुपये करण्यात आली आहे. तसंच नव्यानं उत्पादन निर्मिती सुरू करणाऱ्या कारखान्यांना कॉर्पोरेट करामध्ये सवलत दिली असून त्यांना 25% इतकाच कर आकारला जातो असं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. बांधकाम व्यवसायाला चालना देण्यासाठी गृहनिर्माण क्षेत्रालाही कर लाभ दिला जातोय. याशिवाय स्टार्टअप इंडिया योजनेअंतर्गत येणाऱ्या उद्योगांना पहिली 3 वर्ष 100% करमुक्ती दिल्याचंही मंत्रालयानं या निवेदनात म्हटलं आहे. या सर्व उपाययोजनांच्या सहाय्यानं अर्थव्यवस्था अधिक गतिमान होईल असा विश्वासही व्यक्त करण्यात आला आहे. ज्येष्ठ चित्रपट अभ्यासक समर नखाते यांना पुण्यामध्ये ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते PK Nair स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. चित्रपटसृष्टीमध्ये आपलं योगदान देणाऱ्या तसंच तरुणांना चित्रपटाची गोडी लावणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. PK Nair यांनी राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाचा पाया रचला तसंच प्रादेशिक भाषांमधल्या चित्रपटांचं जतन आणि संवर्धन केलं असं नखाते यांनी यावेळी सांगितलं. नायर यांच्यामुळे आजच्या पिढीला जुने चित्रपट पुन्हा पाहायला मिळतात असं ते म्हणाले. आशय फिल्म क्लबच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातो. सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथं काल रात्री 11 वाजता मालवाहतूक करणारी रिक्षा आणि दुचाकीची धडक झाल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये तणाव निर्माण होऊन परस्पर विरोधी दगडफेक आणि जाळपोळीच्या घटना घडल्या. रात्री पोलिसांनी हवेत गोळीबार करून शहरामध्ये संचारबंदी लावली होती. राखीव पोलीस दल आणि शीघ्र कृती दल तैनात करण्यात आलं आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी रात्रीच शहरामध्ये दाखल झाले. सध्या परिस्थिती तणावपूर्ण मात्र नियंत्रणाखाली आहे. कुणीही धार्मिक अथवा जातीय अफवा पसरवू नयेत असं आवाहन पोलीस अधीक्षक डॉ सौरभ त्रिपाठी यांनी केलं आहे. या संदर्भात पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. हवामान. येत्या 24 तासामध्ये विदर्भामध्ये काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. राज्यांनाही वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेऊ देण्याच्या मागणीवरती आज होणार सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. मराठवाडा आणि विदर्भातल्या 4000 गावांसाठी एकात्मिक विकास आराखड्यामार्फत 4000 कोटी रुपयांचा प्रस्ताव जागतिक बँकेकडे सादर. उत्तराखंडमध्ये राजकीय हालचालींना वेग. उद्याच्या विश्वासमतापूर्वी आज माजी मुख्यमंत्री हरीश रावत यांची चौकशी.
आणि उज्जैनमध्ये आज शाही स्नानाचं दुसरं पर्व, अक्षय तृतीयेनिमित्त कुंभमेळ्यात भाविकांची गर्दी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.